Breaking news. नवी मुंबईकरांसाठी आणि महाराष्ट्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरणार आहे. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नागरी विमान वाहतूक महासंचालनालय म्हणजेच DGCA कडून एरोड्रोम लायसन्स मिळाला आहे. हे लायसन्स म्हणजे विमानतळ सुरू होण्याच्या दृष्टीने एक मोठं पाऊल. याचा अर्थ असा की या विमानतळाने सर्व सुरक्षा चाचण्या, तांत्रिक प्रक्रिया आणि आवश्यक नियमावली यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अत्याधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज असून दरवर्षी तब्बल 2 कोटी प्रवाशांची हाताळणी करण्याची क्षमता या विमानतळात असेल. यामुळे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील वाढता ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. एवढंच नाही तर मुंबई पुणे नाशिक या आर्थिक कॉरिडॉरला या विमानतळामुळे गती मिळेल. उद्योग, पर्यटन, गुंतवणूक आणि रोजगाराच्या असंख्य नव्या संधी आता नवी मुंबईत निर्माण होणार आहेत. विशेष बाब म्हणजे या विमानतळात हरित ऊर्जा, कार्बन उत्सर्जन कमी करण्याची यंत्रणा, पावसाच्या पाण्याचे संवर्धन अशा पर्यावरणपूरक सुविधा असतील. आधुनिक तंत्रज्ञानासह हा देशातील सर्वात अत्याधुनिक विमानतळ ठरणार आहे. आणि आता सर्वात मोठी बातमी म्हणजे ऑक्टोबर महिन्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचं भव्य उद्घाटन होणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. पहिल्या टप्प्यात देशांतर्गत उड्डाणं सुरू होतील आणि लवकरच आंतरराष्ट्रीय उड्डाणही सुरू होतील.